नागपूर जिल्ह्यातील सोलर इंडस्ट्रीमध्ये झालेल्या स्फोटात 9 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यात 6 महिलांचा देखील समावेश आहे. सकाळची पहिली शिफ्ट सुरू असताना हा अपघात झालाय आणि त्यात आरती निळकंठ सहारे या 20 वर्षीय तरुणीचा देखील मृत्यू झालाय. ती नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील कामठी मासोद या ठिकाणची रहिवासी होती. विशेष म्हणजे आरती ही तिच्या कुटुंबासाठी आधारस्तंभ होती. तिचे आई वडील अपंग आहेत.
त्यांची मुलगी होती, माझे भाटवे आहे, ते माझी भाची आहे.
काय नाव आहे, कुठे, काय घटना, काय माहिती मिळाली तुम्हाला, कसे असे पोहोचले आणि कशी एकुलती एक होती का कुटुंबातली, काय सांगाल?
आरती सहारे. दोन बहिणी होत्या फक्त, भाऊ एकही नाही. बाप लंगडा आहे, आई मुकी आहे. आई म्हणजे ते माझी बहीण आहे सगळी, हे माझे भाटवे आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.